ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मालमत्तेत हिस्सा देण्याच्या वादावरून वडिलांनीच मुलाच्या गळ्यावर धारदार शस्त्राने वार केल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. उल्हासनगर कॅम्प चार येथे कुर्ला कॅम्प येथील हनुमान नगर परिसरात यश वाघचौरे हा वीस वर्षीय तरुण राहतो. त्यांनी त्यांच्या राहत्या घरी असलेली ब्लॉक नंबर तीनशे तेवीस सहाशे पंचेचाळीस ही मालमत्ता विक्रीसाठी काढली आहे. त्यावरून यश आणि त्यांचे वडील अनिल यांच्यामध्ये वाद होता. यश हा नेहमी वडिलांना सदरची मालमत्ता विकून मला लवकर हिस्सा द्या असं बोलत असे. यावरून त्यांच्यामध्ये सकाळी आठ वाजताच्या सुमारास वाद होऊन हातापाई झाली. या गोष्टीचा राग मनात धरून धारदार सुरीने अनिल याने या यशच्या गळ्यावर वार केला. यशला सध्या कुर्ला कॅम्प येथील फिनिक्स हॉस्पिटलमध्ये दाखल केलं असून त्याची प्रकृती गंभीर आहे. या प्रकरणी यशचे वडील अनिल वाघचौरे यांच्या विरोधात यशची आई स्मिता वाघचौरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी तात्काळ अनिल वाघचौरे याला अटक केली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.